कसं आहे सर? कर जराशी मग बघतो. बस.
तुला हवंय?
आईचे लाड. <laughs> हा, नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे ॲक्च्युली. आज निघालो मी मुंबईला, तर जाता जाता आईला बोललं तेल लाव. आईच्याचा कोरा चहा आणि डोक्यावर मायेचा हात फिरून लावलेलं तेल. तर आत्ता मंडळी मी आहे sangameshwar मध्ये निवळी गावामध्ये. तर ॲक्च्युली थोडासा फेरफटका आहे, म्हणजे आत्ता गावातून आपण जाणार आहे karbhatle गावी. karbhatle गावी निवांत थोडासा फेरफटका होईल, रात्रीचं जेवण होईल आणि मग रात्री आपण निघणार आहे. तर ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ वगैरे नंतर करेनच, म्हटलं आता निघालो आहेच घरातून तर एखादा व्हिडिओ करावा. या मंडळी गावाकडचा या ट्रिपमधला शेवटचा चहा. हा कोंबडा पण आरवतो आहे. चला मंडळी, चहा पिऊन झालं आहे. एक छोटीशी ट्रिप होती गावची, <laughs> जास्त काही व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणता आल्या नाही, पण जेवढ्या काय आणता आल्या तेवढ्या आणलेल्या आहेत. आपल्या इन्स्टावरती सुद्धा मी थोड्याफार व्हिडिओ करतोय आता, तर इन्स्टा ID मी ते देतोय, तो पण फॉलो करायला विसरू नका. जाता आता गावचा परिसर एकदा, आपला मोबाईलचा स्टँड आहे, आता काढून ठेवायला लागेल, काढतोच. आई आगे
हा, तो पण महत्वाचा आहे.
स्टँड महत्त्वाचा, इम्पॉर्टंट आहे तो.
आयुष्यात स्टँड घेणं खूप महत्वाचं आहे.
हो, मग रोहितची तयारी होते.
<laughs>
Rohit by the way bike घेऊन जाणार आहे कारभाटले <laughs> परत.
बाईकने जाणार. बाईक परत आपली बॅक टू पवेलियन, परत कारवाटल्यातच ठेवायची.
हे ठेव आठवणीने.
तर तिथं आज बरं सोडलंस, नाही तर तिथंच राहतं.
हां, आता ते आज आज समोर दिसलं ना, मानलं.
तिथं तिथंच राहतं.
कसं आहे, गावाला हाई असते ना, त्यामुळं राहून जातात सर्व गोष्टी. मग आई परत जसं तसं करून ठेवते. तर हा स्टँड शक्यतो मी उचलतच नाही कधी, म्हणजे व्हिडिओ अपलोड करतो मात्र जातो मुंबईला तेव्हा आई मग उचलून ठेवते. आता परिसर एक नंबर झाला आहे. आता आपण मुंबईला चाललो आहे ना, तेव्हा सर्व लावणी आता आटोपलेली आहे लगभग गाववाल्यांची, छान पद्धतीने. कढीपत्ता पण मस्त वाढला आहे. पाठचा एरिया एकदम बघण्यासारखा झाला आहे आता. लावणी झालेली आहे आणि ज्या मलकंड्या आहेत ना पूर्ण तुंबलेले आहेत पाण्याने. हे बघा, पाणीच पाणी सगळीकडे, एक नंबर पाणी झालं आहे. म्हणजे पाऊसच असा पडतोय गावाला. आता थोडासा शांत आहे म्हणून मी असंच फिरतोय, अदरवाईज तुम्ही असंच फिरू शकत नाही. हा शेवगळ बघा, याची पानं आता ना सर्व गायब झालेत. आता ह्याला नवीन पाळवी येणार. आता जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा असं शेवगळाची अवस्था होते. आता त्याला नवीन पालवी येईल आणि परत तो चांगला तगरेल. इकडे आईने वांगी मिरच्या वगैरे लावल्यात आणि या साईडला हा रताळ्याचा वंडा. जूनमध्ये आपण जेव्हा आलेलो ना तेव्हा रताळ्याचा वंडा केलेला, तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, नसेल बघितली तर आय बटनमध्ये देतो.
तर हा रताळीचा वंडा बघा, आता ह्याला पालवी फुटले, हे जे वेल लावलेले ना ते आता मोठे मोठे होत जातील. त्याच्याच बाजूला आपला हा काजू, काजूची पण पानं बघा, सगळी पानं आता हळूहळू पडून जातील आणि सर्व नवीन पानं येतील. हा बघताय हा घराच्या पाठचा एरिया, तिकडे समोर आहे ते सभागृह. आणि दुकानात आहे, दुकानात तिकडून साहिल आवाज देतोय. चला मंडळी, पॅकिंग वगैरे झाले, आता निघतो, थेट जाऊया आपण कारभाटल्यामध्ये. संदीप दादाची रिक्षा सांगितली कारभाटल्या जाण्यासाठी. बाय the way, या काकड्या पण आईने लावल्यात, ह्या बघा. तर या काकड्या आता हळूहळू हा जो वेल आहे ना हा असा वाढत जाईल. गणपतीमध्ये आपण येऊ ना तेव्हा गणपतीमध्ये मस्त काकड्या लागलेल्या असतील याला. चला निघूया. तर चला म्हणजे सगळे <laughs> बॅग रेडी आहेत, म्हणजे सगळ्यांकडे वजन आहे एकदम. कारण होतं कसं माहिती आहे का, गावाला आपण येतो तेव्हा एखादी बॅग असते, मुंबईला जाताना मात्र कशा एकाच्या दोन होतातच. तशाच पद्धतीने काहीतरी झालं आहे. माझ्याकडे दोन आहेत, आईकडे एक आहे, रोहितकडे दोन आहेत, 5 बॅग आहेत. कठीण आहे. नाहीतर आम्ही जाणार होतो ॲक्च्युली आता बाईकनेच, पण कारबटल्यात पोचता पोचता पावसाने हालत खराब होईल, त्यामुळं म्हटलं एवढं सामान पण आहे तर रिक्षाच करूया. गावाकडची कौलारू घरं, मुंबईला गेल्यावर हे सर्व आठवतं परत. हा रोड तुम्हालाही पाठ झाला असेल, म्हणजे आमचं हे मोठ्या घरात यायचा रोड आहे. काकी चल येतो. हा निघालो, येतो म्हटलं.
हा हा.
जेवली?
जा मग बा हा.
हो.
आताच मी पण जेवलो होय, जेवत होता.
होय काय, जेव जेव, पाऊस पण पडतोय ना बराच.
काय ना जेव.
चल तू गेला पुढं? होय कारभाटले. होय हा चल, हाय हाय गेली पुढे. हा चल ना येतो. हा हो. हा बघताय हा बंडल दादांचा गोठा, तर वाडा बोलतात आमच्याकडे ॲक्च्युली, पण असा शुद्ध भाषेत गोठा, गुरांचा गोठा. तर असे वाडे पण आता खूप कमी दिसतात गावामध्ये, पण आहेत आमच्या गावी, तुम्हाला थोडेफार का होईना पण दिसतील. चला रिक्षा संदीप दादाची आहे. गावाला आहे ना आल्यानंतर खूप भारी वाटतं, सगळी आपली माणसं, म्हणजे आल्यावर विचारपूस असते, जाताना विचारपूस असते, गावात असताना विचारपूस असते, त्यामुळे गावाला भारी वाटतं नेहमी. मुंबईला मन रमत नाही. चला आलेलो आहे आपण गोठणीवर. आमची वाडी आणि वनगेवाडी याची हद्द गोठणी, 3 रस्ते आहेत तिथे. रस्त्यावरती आलो आहे आणि संदीप दादा पण आला आहे बघा वेळेवर एकदम. फोन केलेला घरातून निघताना.
दा
तर निघाला काय?
निघालो, चला.
ताईला घेऊन जा.
नाही येत ना ती. चल आई.
हा चल बा.
हां करतो फोन संध्याकाळी करेन, म्हणजे रात्री.
हा. किती वाजता करशील?
मला वाटतं 10 वाजतील.
हा.
झोपशील ना तू?
झोपलं तरी उचली.
हां करतो फोन मग. हां
हा.
ए चला रे. हा येतो.
काल कुठं होत?
काल खाली मार्लेश्वरला गेले ना. चल
हा, त्याच बंकुया बोलला गेला कुठे तरी. आम्ही आपले स्वतः तुला
आहे ना. हां चल रोहित, भेटतो.
हात करू का?
हां चल. धुकं बघा किती आलं आहे संध्याकाळी 5 वाजता. हे भाऊ जाधव यांचं घर आहे, रेल्वेमध्ये कामाला होते. गावाला आहे ना असं छोटंसं का होईना पण घर असावं. खूप सुंदर आहे, म्हणजे रस्त्याच्या बाजूलाच आहे आणि छान बांधलं आहे. चल बने येतो.
निघाला?
हो निघालो.
हा हा.
हां चल आका येतो.
हा हा जा बा जा.
हां हां. नदीला पाणी बघा किती आहे. पाऊस गावाला आहे ना भरपूर पडतोय. पाठी गेली ती निवळीची नदी आणि ही बघा ही तिवरे नदी. प्रचितगडाच्या इथे आहे ना याचा उगमस्थान आहे.
जाऊ काय?
चल चल दादा. हां चल.
फोन करा.
हो संदीप दादा पण निघाला आणि तेवढ्यात रोहित पण आलाय आता. चला, पावसाने जरा शांती घेतली म्हणून रोहित पटकन आला. तर हे समोर बघताय हे रोहितचं घर. काका उभे आहेत, वाट बघतायत. पाऊस काय कमी व्हायचं नाव नाही घेत आहे.
वाटतोय तो पण कमी कुठला होतोय.
हो वाढतच चाललाय तो.
बिस्किट द्या, दाखवा बिस्किट.
रोहितच्या घरी आलो आहे. तर रोहितच्या घरात आहे ना काकाने बघा ऑलरेडी अळू आणि तेर दोन्ही पण पॅक करून ठेवलं आहे. जसं की आईने पण मला पॅक केलं आहे. गावाला आल्यानंतर आहे ना अशी सर्व तयारी गावाल्यांची असते. मुंबईला जाताना सगळं घेऊन जा. गुरांसाठी पण सोय, मच्छरसाठी. हो गावाला हेच आहे, फक्त आपलं नाही बघत, गुरांचं पण बघतात.
त्या टायमाला लय मच्छर.
हो बरीच मच्छर आहे. पावसाळ्यातून संध्याकाळची येतेच ना.
बांधलेली आहेत की आहे का बटन चालू?
चहा वगैरे पिऊन झाली आणि घरातून बाहेर पडलो तर रोहितची काकी निघालेली गोठ्यामध्ये. कशाला तर गुरांना मच्छर चावते म्हणून ते शेणी वगैरे पाजलून नेलेल्या.
हा, ते आपण काय त्या दिवशी केले ते.
आपण घरी पण करतो ॲक्च्युली तसंच गुरांसाठी.
हा, दूध.
तर आता आम्ही चाललो आहे आपल्या हायस्कूलच्या साईडला ना.
हा,
ओके, जिथं 8वी ते 10वी माझं शिक्षण झालं तिकडे चाललो आहे. रोहितची कलमं वगैरे तिकडे आहेत, तर ती जरा बघायला. हे बघा, ग्रामपंचायतीकडून अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत. हे बघा, हायस्कूलच्या पाठी सर्व उपलाट झालं आहे. उपलाट म्हणजे झरवणी, झरे आले सर्व. हे सगळं झऱ्याचं पाणी. आता हे पाणी ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत असंच असणार.
मासे चढतात.
हां, इकडे मासे चढत असणार.
हो, चढतात.
ठीक आहे, खालच्या बाजूस नदी.
ह्याच्यात चढतात, पाय नाही लावतात तिथे.
हां, इकडे.
हो.
अच्छा, रोहित सांगतो इकडे चढणीचे मासे पकडतात. कशी नदी जवळ असल्यामुळे इकडे मासे आरामात चढत असतील. संध्याकाळचे ॲक्च्युली आता 6 वाजलेत, तर हायस्कूल तर बंद झालं आहे. पहिलं बागेमध्ये जाऊया, मग पुढून हायस्कूल पण दाखवतो. शाळेत होतो ना आम्ही तेव्हा या साईडला टिफिन खायला यायचो दुपारचं, इकडे या साईडला.
आता जाऊ नाही शकत.
सगळं इंटरेस्टिंग.
जाऊया पाहिजे तर बघायला.
नाही, गवत वाढलं असेल आता. आता पोरं इकडे येत नाहीत ना.
नाही, पायवाट आहे ना, जातात लोक.
हां काय,
हा, इथे इथं आतमध्ये इथे जातात.
हां, रोहितचं इथे आहे, कलमं वगैरे इथे लावलेली आहेत. गावाकडची Z+ security अशी बेडी ॲक्च्युली शक्यतो तुम्हाला पाहायला मिळतील सर्वच ठिकाणी.
हम्म.
बाजूने कुंपण आणि एका ठिकाणी एंट्री असते. एंट्रीला असं बेडं लावलं जातं, म्हणजे आतमध्ये कोणी येऊ नये.
हा, पण मेन तर गुरं.
गुरं हो. ही बघा इकडे काली मिरी लावले रोहितने. आता हिने तग धरलाय ऑलरेडी. अशी काळी मिरी चढवलीत ना की ते बरोबर पकडून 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 वर जाते. शक्यतो आंबा किंवा फणसाच्या झाडावरती चढवून टाकायची काळी मिरी. त्या साईडला तिकडे कलम आहेत, नवीन 2 लावलेत ना.
हा, इथे एकच.
अच्छा, हां, ओके, हे गेल्या वर्षी.
इथे ते वालं लावलं हे गेल्या वर्षी लावलेलं आहे. नाही, याला 2 वर्ष झाले आता.
हां,
हा, पण ते झालं काय की गुरांनी खाल्लेलं म्हणून ते छोटं दिसत.
अच्छा, मग वरची डिरी खाऊन टाकलेली.
हा, आणि ते मोठं झालंय.
ओके, म्हणून परत हां, फक्त खाली पण गेले ना.
पण ते खालून खालून मजबूत आहे.
ओके ओके,
आता पण हे फुटली पालवी त्याला. हे नवीन पालवी आहे पूर्ण.
हां ते तर. हां हां हां, चला कलमं बघून झाली, मिरवळ बघून झाली, आता जाऊया थेट नदीवर.
हम्म.
म्हणजे ह्या एरिया आहे ना रोहित, सगळं आमच्या शाळेच्या आठवण आहे.
हो.
म्हणजे ह्या एरियातच आम्ही जेवायला असायचो, मधल्या सुट्टीत असंच फिरायला, ही खालची नदीवरती जांभूळ खायला, बरंच काय काय एन्जॉय केलं आहे.
हम्म.
तर आज हां, जांभूळ बरीच असतात मे महिन्यामध्ये.
हा ना, खाली जांभळाची झाडं मस्त आहे.
तर आज फेरफटका मारण्यासाठी पण आलोय परत. ही नदीकडे जाणारी वाट आहे.
केकाटे ओरडतायत. फायनली आलो आहे नदीवरती. एक झुडूप आलंय. हा पोहोचलो फायनली. पाणी बघा किती आहे याच्यामध्ये. असा पडला ना की असा जाईल.
असा डायरेक्ट sangameshwar, sangameshwar डायरेक्ट कुठं माहितीये काय?
<laughs> sangameshwar गड, हा बाव नदी, जयगडच्या खाडीला,
बाव नदी, बाव नदी. हा, जयगडच्या खाडीला डायरेक्ट.
थेट जयगडच्या खाडीला बाहेर पडेल.
हो,
जेवढी शांत दिसते नाही नदी तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये असं वाटतंय की शांत आहे, पण तो तिथला लोंढ आहे ना, तो जो लोंढ एकदम खतरनाक आहे.
खोल नाही जास्त, पण ते आणि हे दगड आहेत सगळे आणि शेरणी आहेत.
हो लोंढ भरपूर आहे. हां
आणि एवढंच नाही, त्याच्या मागे शेरणीच्या मागे पण तेवढंच पाणी आहे.
हां हां दोन दोन झालेत त्या, दोन डिवाइड झाल्यात त्या.
हा
त्या शेरणीच्या इथं शेरणी आहे ना मध्ये, तिथे उन्हाळ्यातून झरा असतो, त्या शेरणीच्या बरोबर मध्येच.
हा हा.
नदीवरून आम्ही थेट आलेलो आहे आमच्या हायस्कूलमध्ये. ही समोर जी पूर्ण इमारत बघताय ना, ही अभ्युदय शिक्षण प्रसारक मंडळ कारभाटले शृंगारपूर संचलित प्रचितगड माध्यमिक विद्यालय कारभाटले. ही जी पूर्ण इमारत आहे ना, इथेच मी घडलो. म्हणजे 7वीपर्यंत आमच्या गावी होतं, 8वी 9वी 10वी शिक्षण माझं इथे झालं. त्यावेळेस ॲक्च्युली जुनी इमारत होती, म्हणजे 2008मध्ये माझी 10वी झाली. त्याच्यानंतर ही जी पाठची इमारत बघताय ती ही नवीन इमारत आहे. आता कसं डबल झालं आहे, 1+1 आहे. त्यावेळेस फक्त सिंगल इमारत होती. परत हायस्कूलमध्ये आल्यासारखं वाटतंय. ॲक्च्युली हायस्कूल बंद आहे, आम्हाला थोडासा उशीर झाला. दुपारी आलो असतो तर सर वगैरे भेटले असते सर्व. तर हा आमचा 8वीचा वर्ग होता त्यावेळेस. हा इकडचा जो रूम होता ना पहिला, तो 8वीचा होता. आता 10वीचा वर्ग झालाय तो. आणि हा मिडल वर्ग होता इथे, तो होता 10वीचा. मस्त फिलिंग आहे, पण हायस्कूलला आल्यासारखं परत वाटतं एकदम. आणि इकडे एक मोठाच्या मोठा हॉल होता, तो 9वीचा वर्ग होता. तो हॉल कदाचित आता वरती आहे. हे बघा 8वीचा इकडे आहे आता. आणि या साईडला काय 9वी. अच्छा, मध्ये ऑफिस आता केलंय ना, ते मध्ये ऑफिस होतं ते या साईडला होतं असं. आणि इथे बघा मस्त चित्र काढलंय, अशी पाखरे येती. म्हणजे या हायस्कूलमध्ये एवढ्या गावची पूर्ण मुलं येतात. पाचांबे, निवळी, कापाचीवाडी, कातुडी, नायरी, शृंगारपूर, कारभाटले, अंधेरी, पवारकोंड, तिवरे आणि उमरेकोंड. अशी टोटल मला 4 4 8 9 10 10 गावची मुलं इथे या हायस्कूलमध्ये येतात आणि आपलं भविष्य घडवत असतात. ॲक्च्युली सर वगैरे खूप चांगले आहेत, सर्वच सर चांगले आहेत. आणि आज सरांशी जरा भेट झाली असती बरं झालं असतं, पण आम्ही पण 2 दिवस आलो आहे ना, ते भटकतोय, त्यामुळे काल पण उशीर झाला, परवा पण उशीर झाला आणि आज पण उशीर झाला आहे. येऊ परत कधीतरी.
सरांशी गप्पा गोष्टी करायला. मध्ये एकदा आलेलो, शक्यतो मी 5-6 महिन्यातून एकदा येतच असतो, तर येऊ परत काहीतरी. इथे बघा एक छान लिहिलं आहे, आयुष्यामध्ये तुम्ही नेहमी विद्यार्थीच असता, तर तो विद्यार्थी असा असावा कसा माहिती आहे का? अभ्यासू, आदर्श, आनंदी, प्रामाणिक, विनयशील, संग्राहक, वक्तशीर, परोपकारी, सुविचारी, आज्ञाधारक, विश्वासू, प्रेमळ, सुशील. त्याच्यानंतर इकडे बघा काय बरंच लिहिलं आहे, चाणक्य आहे, शिस्तप्रिय, सदाचारी, निर्व्यसनी, सद्गुणी, कल्पक, राष्ट्रप्रेमी, समंजस, स्वाभिमानी, खिलाडू, नम्र आणि लास्टचं खूप इम्पॉर्टंट आहे, स्वावलंबी.
आणि हे सर्व अविनाश आहे कारण की तो इथल्या शाळेमधला आहे म्हणून.
यातले बरेचसे गुण आहेत माझ्याकडे. ॲक्च्युली सर्व गुण असतील असं वाटत नाही, सर्व गुण संपन्न असतो तो देव असतो, त्यामुळे थोड्याफार तर त्रुटी असतात आपल्यामध्ये, पण यातलं शक्यतो जे जे जमेल ना तेवढं बनायचा प्रयत्न करा.
सर्व गुण संपन्न कोणीच नसतो, देव असतो असतात, पण शक्यतो हा असत. आणि हे जे ग्रामीण शाळेमध्ये जे शिक्षण दिलं जातं ना, खरंच मुंबईमध्ये ते शिक्षण नाही मिळू शकत.
हो, मुंबईचा आहे माणूस.
म्हणून मी मुंबईचा आहे म्हणून.
ॲक्च्युली नाही, रियालिटी आहे ती, कारण इथले जे आपलेपण पण असतं ना ते पण खूप आहे.
हा
आता मला वाटतं 12-13 वर्ष झाली मला 10वी झाल्यानंतर, तरीसुद्धा जी सरांची जी आपुलकी आहे आणि सर्व आहे ना ते अजून पण तसंच आहे.
हो.
त्यामुळे ती रियालिटी आहे, ती बदलू शकत नाही. चला मंडळी, थोडा वेळ का होईना हायस्कूलमध्ये आल्यासारखं वाटलं. <laughs> ॲक्च्युली खूप आठवण आहेत. म्हणजे 10वीला पण आम्ही आहे ना जानेवारी आणि अर्धा फेब्रुवारी मंडे टू सॅटर्डे अभ्यास करायचो माहिती आहे का, रात्रीचं इकडे. आणि मग सॅटर्डेला घरी जायचो, परत मंडेला येताना इथे परत आपलं जे काही सामान वगैरे आहे घेऊन यायचो. संवाद आहे, भाऊजी आहेत, हे सगळे जेवण बनवायचे आमच्यासाठी. त्याच्यामुळंच 10वीला मला चांगले पर्सेंटेज भेटलेले आहे. आणि शाळेच्या बाजूला रोहितच्या आत्याचं घर आहे. हे आम्ही 10वीला होतो ना तेव्हा नव्हतं, आता हो ना.
ते आता बांधले, 1-2 वर्ष झाले, लॉकडाऊन मध्ये बांधले.
इकडे कुठे येतो आहे?
ये अजून दाखवतो तुला.
अच्छा, या साईडला ॲक्च्युली आमचं वर्षाचं जे असतं ना ॲन्युअल डेज वगैरे, तेव्हा क्रिकेटच्या मॅचेस, कबड्डी मॅचेस इकडे व्हायच्या. खो खोच्या मॅचेस तर वरती व्हायच्या, पण कबड्डी आणि क्रिकेटमध्ये मी काय एवढा मास्टर नाही आहे, पण हां खो खोमध्ये होतो जबरदस्त. कबड्डी तर काय आपल्या पल्ल्याची नाही ती. रोहितसारखी माणसं कबड्डी खेळतात.
नाही,
नाही तू पण नाही? अरे म्हणजे ताकदवान थोडे असे जरा हेल्दी पाहिजेत असं.
हे साई,
तू काय करायचा?
मी ॲथलेटिक्स.
ॲथलेटिक्स. कुठून तरी नेतोय रोहित आता, माहिती नाही.
हे साई आहेत सगळे, ते अनंत काकाचे.
अच्छा ओके, रोहितच्या काकांचे साये.
आणि इथे आता आपण आणली ना ती कलम, जे ह्याला लावली आहेत आपण दापोलीतनं आणलं ना ह्याचं.
दापोलीतून आणली ती? हां
आणि बघा इथे जरा
हो.
अच्छा, ते इकडे लावले आहेत.
हे इकडे
ओके, कुठे आहेत?
हे काकांचे काजू, हे नारळ, नारळ
हां हां, येईल तिला दुमारा नवीन.
नारळ ह्या महिन्यात आला वाटतं.
ही कलमा काय ते?
हो, तो जांभूळ लावला एक इथे, ते आपण हायब्रिडवाला आणलं ना, हायब्रिडवाला ते, कारण की कसं आहे जांभूळ कोपऱ्यातच असलेलं कधी पण चांगलं.
अच्छा अच्छा, जांभूळ इकडे लावला. हां हां हां. अच्छा,
आणि हे आपण हे लावलंय केसर, केसरचं कलम जे घेऊन आलेलो ते.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आता ह्याला आहे ना मोक्याला पाली फुटले, हे मला वाटतं झाले म्हणजे जगेल ते,
हम्म. डिरी आले ना.
डेरी आले येईल.
येईल आता म्हणजे तिला. हो, 1-1.5 महिना काढला म्हणजे आता पुढे जगणार.
हो ते आहे.
हम्म. हम्म.
आणि इथे आपण हा फणस लावला नाही, हा फणस नाही, चिक्कू नाही,
अच्छा, तो पण तिकडून आणलेला ना. चिकू आहे आपली ही कोकम.
कोकम, कोकम सॉरी, कोकम लावले इथे.
अच्छा, ओके.
मग कोकमाचं पण आपण जरा बाण पकडूनच लावलंय कोपऱ्यामध्ये, म्हणजे काय होईल.
हां हां, कोकम. कोकमला एवढी जागा पण लागत नाही, ती अशी सरळ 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 जाते एकदम.
हा हो, ॲक्च्युली ते दोन त्या हिशोबानेच लावलेत.
अच्छा.
सध्या आपण इथे दोन लावलेत आणि पहिलं काकांचं काजू, इथे दोन काजू आहेत आणि हे साये लावलेले आहेत.
ओके. अच्छा,
तर एक नारळ पण तिथे लावला.
चला रोहितच्या इथे गेलेलो, तिथे कलमं वगैरे बघितली आणि परत आम्ही हायस्कूलच्या इथे आलो आहे. तर निघतो आता, आता वरती रस्त्यावरती चाललो आहे. तर ॲक्च्युली आमच्या वेळेला पातेरे सर होते मुख्याध्यापक, तर आत्ता ते रिटायर्ड झालेत. त्याच्यानंतर बेंद्रे सर झाले, जरे सर आहेत, अत्तार सर आहेत, ओमन सर होते, परत चांदे सर, सगळेच खूप छान आहेत. तर अशा सगळ्या आठवणी घेऊन आत्ता आम्ही चाललो आहे परत दुकानात. दळी पण आता नाही राहिले ना ते?
नाही, त्यांची मुलं सांभाळतात.
ओके. हां, सुयोग ती ना दळी काका होते पहिले, म्हणजे आता ते ऑफ झाले, पण त्यांची मुलं ते दुकान सांभाळतात. तर ते दुकान पण खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे कारण बस स्टॉपच्या इथेच आहे ते.
हो
तर ते
हा नाही, आणि आमच्यासाठी तेच आहे, नाही एकच दुकान आहे कारभाटले.
कारबडल्यासाठी तरी ना. ओके.
अंद्रीवाल्यांना पण इथूनच सगळं ते घेऊन जातात.
अच्छा अच्छा.
मेन मोठं किराणाचं जे दुकान असतं ना तेच आहे,
हां हां हां. अच्छा.
कारण मोठी नाही आहेत दुकानं.
हम्म.
तुमच्या गावात पण जी आहेत ना ती छोटी आहेत, म्हणजे टपऱ्या टाईपमध्ये.
हां, हो, ह्यांच्याकडे सगळं काही.
ह्यांच्याकडे तुम्हाला मिळणार.
ओके, असं काय सर्व आहे. तर असं बोलता बोलता आपण आलो रस्त्यावर.
हो
हा थेट रोड गेला sangameshwar ला <laughs> आणि इकडे कारवडले गाव समोर, त्याच्यानंतर पुढे आपली गावं सगळं, नायरी, तिवरे, निवळी, नेरदवाडी, कातुडी, शृंगारपूर सर्व गावं पुढे राहिली.
हो, आमच्या इथे पण निसर्ग सेमच आहे, फक्त काय की आता नीट जर कुठेतरी कोपरा दाखवतो तुम्हाला मग समजेल.
हो. हां,
आता आमच्या इथे धुकं बिकं नाही, पण वर धुकं पडलं म्हणजे Avinash आहे.
हां, वरती धुकं पडलं म्हणजे डोंगराळ भाग शेवटी डोंगराळ भाग, तर त्याचं थोडंसं क्लायमेट चेंज असणारच असं आहे.
हो.
फक्त 4 किलोमीटरचं डिस्टन्स, 4 ते 5 पकडा मॅक्स मॅक्स तेवढंच आहे. चालता चालता आम्ही पोचलो पण बघा सुहास वसंत शेठ दळी.
मी आलो सोमवारी, आलो सोमवारी मंगळवारी.
काय बरं आहेस ना? काय चाललंय?
काय नाही, निवांत.
निवा लाईट नाही?
लाईट आत्ताच गेली इथे. डीपी हे झालं, मग ती गेला आता थोडं.
काय पावसामध्ये तेच मॅटर आहेत. लाईट बोलता बोलता आली बघा लगेच. गावाला असंच आहे, लाईट लगेच येते लगेच जाते पण. <laughs> गावाला आलो ना की टाइमपास असा ॲक्च्युली निवडीला होतोच, आज रोहितसोबत होतो आहे. <laughs> संध्याकाळ झाली की आम्ही आहे ना शक्यतो पायरीकडे जातो राऊंड मारायला.
हो. हा.
आज कुठे फिरतोय तर कारभाटल्याच्या रस्त्यावर. कुठून कुठे फिरवते माहिती नाही, आपल्या एरियाची नावं नाही मला माहिती, कारभाटल्यामध्ये फिरतोय.
हा आमचा प्रवेशद्वार
हा रोहितचा प्रवेशद्वार.
गावचा.
हां, हा श्री कालीश्री देवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. मंदिराच्याच बाजूला रोहितचं घर.
आता आपण जरा म्हटलं तुमच्याकडे पायरी आहे तसं आमच्याकडे इथे आहे.
छान आहे. हां, अच्छा,
असं समोर व्ह्यू दिसतो,
ओके. तुमचा तिकडे पण व्ह्यू पॉईंट आहे का?
सेम तोच व्ह्यू दिसतो ऍक्च्युली, पण थोडं लांबून.
अच्छा, आमच्याकडे थोडा वेगळ्या अँगलने दिसतो. अच्छा
हा, हे कातलावर झाड आहे आमचे, थोडी जागा पण आहे, तर तिकडे पण थोडं काहीतरी लावलंय, ते पण बघूया जरा.
अच्छा अच्छा, ओके ओके, बरं.
म्हणजे कसं आल्यावर आपण मुंबईला असतो, लक्ष ठेवायचं.
जरा एक नजर की मारली पाहिजे. हां,
काका असतात तसे गावाला, पण शेवटी कसं आहे की आपण मुंबईला असलो तरी आपली अर्ध लक्ष गावालाच असतं, तर ते ठेवणं पण गरजेचं आहे.
राईट. हो हो.
कुठे फिरतोय?
संध्याकाळ झाले आणि जंगलामध्ये आल्यानंतर काय होतं बघा. आता ॲक्च्युली घराच्या जवळच आहे आपण, पण आजूबाजूला बघाल ना ही झाडं आहेत पूर्ण, त्यामुळे मग काळोख काळोख वाटतोय पूर्ण. तर या बाजूला पूर्ण सागाची बाग आहे, साये बोलतात गावाला.
साये.
तर हे बघा, तर अशा पद्धतीने काही ना काहीतरी गावाला जरी लागवड केली ना तरी छान आहे.
ऍक्च्युली हे थोडंसं कॅल्क्युलेशन बिघडले त्याचे, कारण हा जवळजवळ आहे.
हां, जवळजवळ आहेत थोडेसे.
तर ते माझा आता सध्या विचार चाललाय की थोडंसं काहीतरी एक्सपेरिमेंट करायचे त्याच्यात, कारण कठीण आहे थोडंसं वाढणं अजून तरी. पण हे नाही म्हटलं तरी 10-15 वर्ष झाली असतील त्याला, 10 वर्ष तर नक्कीच झालेत.
अच्छा, ओके.
तर आयडियली ते थोडे मोठे झाले पाहिजे होते, पण ते कसं ऊन हा हाईटला झालेत सगळे, पण जाडीला नाही झालेत.
काय काय आहे ते खूप छोटे आहेत, बाकीचे झाले ते झालेत. हो हो, फुगतील फुगतील अजून ते, होईल त्याची जाडी अजून.
ऍक्च्युली आपल्याला मेन जाडी पाहिजे. हा नाही, पण ते हाईट नाही वाढवून दिलीस ना तर मग ती जाडी होते.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हा
ओके मंडळी, चला.
चला, मच्छर चावायला लागले.
संध्याकाळ झाली ना की जंगलामध्ये फिरू शकत नाही, खरं सांगू तर. घराच्या बाजूला मच्छर असतात पण त्या हां प्रमाणात असतात.
आणि त्या आता पावसाळा आहे ना.
जंगलामध्ये एंट्री केलीत ना अशी कसं पातेरा असतो, आंबे फणस वगैरे पडलेले असतात ना, त्यामुळे मच्छर जंगलामध्ये जास्त असतात.
हा
आता बाहेर पडूया, इकडून नाही वाटतं, कुठून तरी आहे.
हा,
घरी जाता जाता कातुर्डी ST आले, sangameshwar वरून 6 वाजता सुटते.
शेवटची ST.
sangameshwar वरून आमच्या साईडला यायचं असेल ना तरी शेवटची ST, याच्यानंतर मग ST नाही, कारण आमच्या इथे 5:30ला सुटते sangameshwar वरून आणि कातुर्डी आहे ती 6 वाजता. आवाज बघ कशी काढते, गप्प बसली.
तू आलास ना.
रेकॉर्डिंग करायला लागलो तशी गप्प बसली. <laughs> भयंकर आहे सगळं निसर्गात, बरंच काय काय आहे. चला मंडळी, कारबडल्याचा फेरफटका बराच झाला. निवळीतून आपण निघालो मुंबईसाठी, पण आता फेरफटका बराच झाला आहे, त्यामुळे काय करूया माहिती आहे का, हा व्हिडिओ इथे थांबूया.
हो.
निघतानाचा व्हिडिओ करणारच आहे मी. आता रोहितच्या घरी जाणार, रात्री जेवण वगैरे करणार आणि मग तुतारी एक्सप्रेस आहे sangameshwar वरून 10:30च्या आसपास.
आणि मेन टास्क काय आहे, पाऊस मुंबईला खूप पडतोय, गाड्या ऑलरेडी 1 ते 1.5 तास लेट चाललेल्या आहेत.
हां, भरपूर पडतोय. हां, ते आता बघूया.
आता माहीत नाही कसं होणार, तर नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा.
हो, चला भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye Bye.
Bye bye.